हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे रसिका व्लॉग. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी thank you so much आणि मागचे व्हिडिओ बघितले त्याच्याबद्दल thank you, धन्यवाद सर्वांचे. तर बऱ्याच दिवसांनी आता आपण कमबॅक टू रुटीनवर आलेलो आहे. तर आता इथून पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे भेटूया. सो आज आहे माझ्या हस्बंडचा बड्डे. तर मनी बँक पूर्ण खाली झालेली आहे, म्हणजे सध्या तर आता काही नाही आहे, कारण गणपतीचा बराच खर्च झालेला आहे, म्हणजे शॉपिंग भरपूर शॉपिंग झालेली आहे. तर बघूया काहीतरी करूया केक वगैरे आणून. तर असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सो मैत्रिणींनो, हा जो व्लॉग आहे नऊ तारखेचा आहे. नऊ तारखेला माझ्या हस्बंडचा बड्डे होता आणि त्या दिवशी सकाळपासूनचा घेतलेला हा व्लॉग आहे. आणि आज तारीख आहे पंधरा, म्हणजे विचार करा मी किती दिवसाचा गॅप टाकला आहे आणि व्हिडिओ टाकते आहे, कारण वेळच नाही भेटत. आणि म्हणजे लाईव्ह असतात, तुम्ही लाईव्हमध्ये माझ्याशी जॉईन होऊ शकता, तिथे माझ्यासोबत गप्पा मारू शकता. आणि असा हा आज हा व्हिडिओ पडतो, तर आज सकाळी मी ही लाईव्ह टाकली होती, चा सकाळी घेतली होती लाईव्ह. तर असेच तुम्ही लाईव्हला पण कनेक्ट व्हा, मला छान छान कमेंट करा, पाठीमागचे व्हिडिओज बघत राहा. आताचे व्हिडिओज एवढे येत नाहीत बट येतील, कारण लवकरात लवकर आता माझे वन के कंप्लीट होतील आणि माझा वॉच टाईम कंप्लीट करायसाठी मी लाईव्ह घेते. सो प्लीज तिथे पण मला सपोर्ट करा आणि असंच तुमची जी साथ आहे ती माझ्यासोबत असू द्या. सो संध्याकाळी आम्ही आणलेला आहे नाश्त्यासाठी समोसे आणि संध्याकाळी असं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे केक वगैरे आणून. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करत राहा आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. चला तर मग.
सो असं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं. आणि आज आहे मंगळवार, त्याच्यामुळे आमच्याकडे आहे पनीर बिर्याणी. तर मंगळवारी आम्ही खात नाही. सो ही आहे आमची पनीर बिर्याणी, रेडी झाली आहे खायला या सर्वांनी. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, छान छान कमेंट करत राहा. आणि तुम्ही विचार विचार करत असाल की आता माझे वन के कंप्लीट लवकरच होत आहेत, त्याचं शॉर्ट असं सिक्रेट तुम्हाला सांगते की जास्तीत जास्त शॉर्ट्स अपलोड करा. जेवढे शॉर्ट्स अपलोड कराल तेवढे लवकर तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि लाईव्ह घ्या आणि वॉच टाईम कंप्लीट करा. सो गणपतीमुळे माझी जे कपाट आहे त्याची अवस्था एवढी विचित्र झाली होती की मला एकही कपडे सापडत नव्हते ना, कोणाचेच नाही, सगळ्यांचेच कपडे एवढे अस्ताव्यस्त झालेले बघू शकता तुम्ही. कुठेही कसेही कसेही ठेवले ते बघा. लहान पोरांचे कपडे बघा, हे जैनेशचे, वृद्धीचे, त्याच्यावरती आहे, त्याच्यावरती माझे कपडे आहेत आणि मिक्स झाले तर सगळे एकमेकांचे कपडे एकमेकांमध्ये मिक्स झालेत. आणि रोज काही ना काहीतरी वरतच आणि मी रोज काही ना काहीतरी धुतच असते गणपतीचं राहिलेलं. सो असं पूर्ण जो वेळ आहे तो गणपतीच्या आपल्या कामामध्येच गेलेला आहे. तर मी आता हे सगळं व्यवस्थित लावायसाठी काढलेलं आहे, कारण कपाट व्यवस्थित असेल तर ना आपल्याला काहीतरी सुचतं वेगळं काहीतरी, नाहीतर ना कपडे जर भेटले नाही ना टायमावरती मला तर काही सुचत नाही, मला खूप अशी चिडचिड होते. म्हणून सगळ्यात पहिलं काम करायला घेतलं मी ते म्हणजे कपाट साफसफाई करायला. आणि हे काय, हे आमचं दुसरं समोरचं कपाट आहे आणि या साईडला असे दोन कपाट आहेत, टोटली कपड्यांनी भरलेले कपाट आहेत हे सगळे. तर हे सगळे हे वरचे माझे आहेत साड्यांचे, तिथेही अजून मला व्यवस्थित लावायचे आहेत साड्या. बाकी हे मुलांचे आहेत खाली. तर मी असंच दोन दिवसामध्ये हाफ हाफ करून कंप्लीट केलेलं आहे. तर हे बघू शकता, हे साईड माझ्या हजबंड तर माझ्या सासऱ्यांचं, या साईडला माझ्या सासूचे आहेत. तर असं हे सगळे कपडे मी व्यवस्थित लावले आहेत आणि हे सगळे मेशोवरून मागवलेले आहे. त्याच्या थ्रू ते जे बॉक्स आहेत मस्त रिजनेबल प्राईसमध्ये मला भेटलेत आणि छान म्हणजे जागा ॲडजस्ट होते त्याने खूप छान आणि कपडे पण व्यवस्थित राहतात. आणि अशी मस्त अशी मी कपड्यांचे घड्या घातलेल्या आहेत आणि व्यवस्थित असे ठेवलेले आहेत. सो आजचा हा व्लॉग इथेपर्यंतच होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझे असेच पाठीमागचे व्हिडिओ बघत राहा आणि मस्त मस्त कमेंट करत राहा. Thanks for watching.